जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. शिंदे गटाचे नेते आणि खासदार उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवर जाणार, मातोश्रीवर होणार जाहीर प्रवेश. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. आयुष्याच्या शेवटी गद्दारीचा कलंक नको म्हणत खासदार गजानन कीर्तिकर हे पुन्हा एकदा मातोश्रीवर जाणार अशी सर्वात मोठी चर्चा आता समोर आलेली आहे. त्यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर हे पुन्हा एकदा खासदार तर होणार आहेत, परंतु ते वायकरांचा दणदणीत पराभव करून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची मशाल पेटवणार. त्यामध्ये त्यांच्या विरोधात गजानन कीर्तिकरांनी जरी प्रचार केला असला तरी स्वतःचा मुलगा हा दुसऱ्या पक्षात असून त्याला पाठिंबा त्यांनी आतमधून दिल्याची चर्चा आहे. त्याचंच फळ म्हणून शिंदे गटातून त्यांची हकालपट्टीची सुद्धा चर्चा आहे. मात्र ते त्या अगोदरच मातोश्रीवर ठाकरेंची भेट घेऊन उद्धव ठाकरे यांच्या पक्षात पुन्हा एकदा माफी मागून प्रवेश करणार असल्याची सर्वात महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे झालेलं गेलेलं विसरून पुन्हा एकदा गजानन कीर्तिकर यांना आपल्या पक्षात घेतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. गजानन कीर्तिकर हे जरी शिंदे गटात असले तरी त्यांनी ठाकरेंवरती कधी टीका केली नाही. त्यामुळे ते पुन्हा एकदा मातोश्रीवर येऊन मातोश्रीवर जाहीर प्रवेश असल्याचं सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गजानन कीर्तिकर यांना पुन्हा एकदा पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद.